विविध क्षेत्रातील वाखाणण्याजोगी कामगिरी केल्याबद्दल युनिव्हर्सिटी ऑफ कोलंबोच्या वतीने भारतातील काही कर्तबगार व्यक्तींना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. विविध क्षेत्रातील व्यक्तींसाठी मानद डॉक्टरेट पुरस्कार यावेळी देण्यात आले. डोंबिवलीतील प्रसिद्ध व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या पाच निकटवर्तीयांची यामध्ये निवड झाली असून त्या पाचही जणांना आळंदी देवाची पुणे येथे झालेल्या पुरस्कार सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. सामाजिक क्षेत्रात अमूल्य योगदान देणारे दिलीप घानगाव, संगीता खर्डीकर, वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर असलेल्या सुषमा शिंदे, जितेंद्र कदम तसेच कायदे क्षेत्रातील ॲडव्होकेट गणेश मुकणे यांना युनिव्हर्सिटी ऑफ कोलंबोच्या वतीने मानद डॉक्टरेट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर सुनील खर्डीकर हे देखील उपस्थित होते. खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून आम्ही एकत्रितपणे काम करीत असून शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात अधिकाधिक गरजवंतांची मदत करण्यासाठी आमचा नेहमीच पुढाकार असतो. माझ्या सहकाऱ्यांना मिळालेला हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या आजवरच्या कामाची पोचपावती आहे. यापुढेही आमचं कार्य असंच सुरू राहील, अशा भावना यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केल्या.